आई आली. सकाळचे दहा वाजलेत आणि आपण आता पुन्हा एकदा आज झालो गावी.
हाय.
हम्म?
मेन म्हणजे कसं आहे, बरेच दिवस आपण गावी आलो नव्हतो.
तिथे कशाला आलं होतेस?
तर मला वाटतं मी
पैसे बघा ती आली ती तुझ्या दहा
पैसे बघायचे
एक दीड दोन महिन्याच्या नंतर मी आलो गावी.
हऱ्याने एक जुडी घेतला ती फुकट.
आणि रिनोव्हेशनच्या नंतर आपण जे मुंबईला गेलो होतो त्याच्यानंतर मी आता बऱ्याच दिवसानंतर मी गावी आलो आहे. त्यामुळे ही आजची व्हिडिओ तुमच्यापर्यंत लेट येते,
तर मी दांडीला जातोय.
वारी गेली
त्याबद्दलसुद्धा मी माफी मागतो.
कधी
तर बघा मागे तुम्हाला घर तर सगळं दाखवत होतं. आई आले इकडे, कुठेतरी खाली गेले होते काहीतरी त्या शेंगा वगैरे विकायला, <laughs> बिझनेस करते.
व्यापार करायला
आणि हा एक फोटो खोलून ठेवला आहे आमचा जुनावाला घरातला, जो इथे आमच्या घराच्या दिवाळाला लागला. जरा मी फ्रेम वगैरे ओपन केलं त्याच्या, तर
हे शेतात
शंभर झाले.
ते खराब झाला होता तो.
आणि एक हारीन घेतला ना, ती बांधून ठेवली होती ललिताला.
आणि मेन गोष्ट त्याच्यातली काय माहिती आहे का, हे बघा जुने पेपर आहे त्याच्यात. हा फोटो जरा ठेवा व्यवस्थित करून तिथं. ह्याच्यावरती पण काहीतरी प्रिंट मारले त्यांना. Ghatkopar photo centre, bus stop, Ghatkopar west.
आणि हे कागद
हे पेपर त्याच्यात टाकायला लागतील परत.
हम्म.
पण मी पेपर कधीचे आहेत माहिती आहे का? हे जुने पेपर आहेत. थांबा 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 जरा पुसायला लागेल सगळं.
ठेव, असंच ठेवतो.
बाबा
हा फोटो पण पुसला होता काय आला अडक्या.
मगाशी मी ती तारीख बघितली होती. हा बघा जुना पेपर आहे, नाईन्टीन नाईन्टी सेवन दिसतंय. मेन गोष्ट आहे ही, नाईन्टी सेवन मधला पेपर आहे. या जुन्या फोटोत आम्हाला भेटला. बाप रे बाप, कधीचा पेपर आहे हा, किती वर्ष झाली. आणि तेव्हाची ही बातमी टाकली, नवकाळचा पेपर आहे. ठाण्यात उमेदवारीची धावाधाव झाली, युतीची बातमी वाऱ्यासारखी पसरली.
हम्म.
अनंत दिघे यांच्या रात्रभरच्या वाटाघाटी यशस्वी होता होता अखेर फसल्या.
काय करतो बाळा?
म्हणजे दिघे साहेबांच्या ज्यावेळेस घडामोडी चालू होत्या ठाण्यामध्ये रा राजकारणांच्या वगैरे, त्यावेळेस हा पेपर आहे. हे जुना पेपर आहे. आणि बाबा आमचे ज्यावेळेस घाटकोपरला राहत होते त्यावेळेस हा फ्रेम ही बनवून आणली होती त्यांनी घरी लावण्यासाठी. तिथे पण काहीतरी, हा कधीचा पेपर आहे जरा बघूया आपण.
तारीख
ए मी गाडी लावा जातोय,
तारीख बघू.
लग्नाला जायचंय ना.
बाप रे बाप, कधीचे पेपर खाल्ला बिस्किट वगैरे.
हे काय खाल्लास तू?
नऊ फेब्रुवारी नऊ फेब्रुवारी नाईन्टीन नाईन्टी सेवन.
ए काचबीच आतमध्ये ठेवले बघ, काही पट्टी आहे तिथं साफ करावं.
तुम्ही आता चाललात कुठे? सध्या सगळे शि शिमग्याचे दिवस आहेत आणि माणसं सगळे शेतीच्या कामात गुंतलेले आहेत. बाबांनी तिकडे दाड लावले. दाड म्हणजे भाजवण करतात, भाजवण.
रोपो रोप लावायला,
गावचा सगळं वातावरण बघ कसं आहे.
रोप लावायला, रोप लाव.
आई आता आले ते शेंगा विकून, शेकटाच्या शेंगा. आणि आमचा मिहीर भाऊ इथे बसलाय. मेन गोष्ट हीच तुम्हाला दाखवायची होती. मी आता हा फोटो खोलला ना त्यावेळेस मी याच्यावर तारीख बघितली, नाईन्टीन नाईन्टी सेवन, अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णवमधला हा पेपर आहे. एक रुपयाला त्यावेळेस भेटायचा. नवा काळचा पेपर. महापौर पदासाठी गुंड किंवा साथी उभा केला तर पाठिंबा देण्यास भाजपा नेत्यांचा सपशेल नाकार. त्यावेळेस युती होती ना. नरेंद्र अध्यक्ष नरेंद्र राजांनी. किती जुना पेपर आहे हा. म्हणजे आपले ज्यावेळेस जुने काय काय आपण काढतो त्यावेळेस असे काहीतरी जुने वस्तू आपल्याला भेटतात. ह्या अशा जुन्या आठवणी असतात, आपण काढतो शोधून शोधून. आणि घराचं रिनोव्हेशनचं काम झाल्याच्यानंतर बरेच दिवस हे पेपर पडले होते, तर बोललो आता बघूया जरा काय आहे ते. आणि पेपर म्हणजे हे फोटो पडले होते दोन. अजून एक फोटो आहे माझ्याकडे शंकर पार्वतीचा. तर ते दोन फोटो पडले आहेत, ते आता जरा साफ करून त्याची फ्रेम वगैरे जरा साफ करतो, क्लीन करतो. आणि घरी बघतो जरा कुठे जागा असेल तर तिथे लावून टाकेल देवाजवळ वगैरे. नाही तर बाबा बसलेत अवधाच्या घरी पुन्हा एकदा आलं आणि पोरं खेळतायत.
Hi,
मगाशी बरीच गँग होती इथं. आणि आज आहे आमच्या विधीचा वाढदिवस, तर सगळ्यांनी तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या.
thank you,
विधी, तू वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
thank you.
आज बड्डे आहे तिचा, है ना?
हो.
हा बड्डे आहे.
स्पीकर लावायचा काय बड्डेला?
नाही,
<laughs>
आधी केक साधा आणू दे.
केक गेलेत पप्पा आणायला आता. हा हा काय झालं काम सगळी संपवली?
पण पप्पा नाही येत ना.
काय?
हे दाढी बिडी लावायच्या.
हो, ही लावली की झाली. मग एक घाल तू
हम्म, ही एक तयार केली त्यांनी. हे बघा, ही एक तयार केली आहे इथं दाढ.
दाढ म्हणजे भाजवण करतात हे समोर. खाली गवत वगैरे टाकलं आहे, त्याच्यावरती सगळा इकडचा जो आपण जमा करतो पालापाचोळा तो टाकून त्याच्यावर माती लावतात आणि मग शेण वगैरे लावून भाजवण करतात. ही जी भाजवण केलेली जी जागा आहे म्हणजे जी जमीन आपण भाजतो त्याच्यावरती मग दाढ पेरतात. दाढ म्हणजे काय आपण बोलतो दाढीला, भात पेरतात त्याच्यावरती. आणि मग इथे जे रोपं येणार तेच आपण शेतीसाठी वापरतो, भात लावतो आपण. असं सगळं वातावरण आहे आत्ताचा. शिमग्याचे सध्या दिवस चालू झालेत आणि सगळे कौलं वगैरे तोडून झाले. मागे मी आलो तेव्हा कौल तोडत होती लोकं, आता सगळे भाजवण चालू आहेत, म्हणजे दाढी वगैरे भाजतात. काय आलं, काय म्हणताय? जरा चप्पल घालतो, पाठी दाखवतो. बाबांनी मग अशी दाढ लावली होती इथं. पोरांनो सगळे दाढ लावून पुन्हा बसलेत साहेबराव तिकडे, भाजवण केली आहे आणि बघायला बसलेत बाबा तिकडं. बघा हा नजारा आता सध्या कोकणात सगळीकडेच बघायला भेटेल तुम्हाला. बापरे बाप, होळीचे दिवस आहेत. दुसरी होळी आज झाली. आज दुसरी असेल ना का पहिली होळी? पहिली काल झाली ना? हा
तुझ्या तिसऱ्या मुलीला लग्न आहे ना नमितचा.
हा,
पंचमी षष्टी असे द दुवा याला ना, म्हणून मी एक दिवस पुढं वा- वाढला मग अकरा.
दाढीची कामं चालू आहे सध्या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत सध्या गावी आणि सुट्टी आपल्याला होती तर म्हटलं चला घरी बसून काय करणार. आणि बरेच दिवसानंतर आपण गावी आलो. जवळजवळ मी दोन महिने गावी नव्हतो आणि आपण पुण्याला गेलो होतो पंधरा एक दिवसांसाठी, त्यामुळे गावी यायला काय भेटलं नाही. कामाच्या सगळी धागधुगी होती सगळी आणि कामाची सगळी घडामोडी चालू होत्या, त्यामुळं गावचं येणं ना जरा राहिलं. त्याबद्दल हे सगळे ब्लॉग उशिरा येतात, माफ करा, पण काय करणार, आपलं सगळं काम धंदा सगळं सांभाळून हे करायचं आहे, तर उशीर झाला त्यामुळं. आणि सध्या आता दाढ लावतोय दादा, तो का बापरे, ही कामं सध्या चालू आहेत इकडे गावाकडं. आणि ही मगाशी मी दाखवली होती दाढ लावायची होती, हे आता लावतो. तुमच्याकडे काय बोलतात ह्याला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. आणि पुन्हा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन नक्कीच दाबून ठेवा, कारण येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. सध्या गावाची हीच कामं चालू आहेत,
हो, भाजून चालू आहे.
भाजवण चालू आहे. होय,
हो,
<laughs>
शिमगा चालू झाला ना.
शिमगा चालू झाला बाबा. दादासाहेब आमचे भाजवानीत गुंतलेत आणि आम्ही आलो आता मस्त काम करून दोन दिवसात सुट्टीवर. होळी आता मला वाटतं एका आठ म्हणजे आठ दहा दिवसानंतर होळी चालू होईल. होळी आहे सॉरी, शिमगा चालू आहे म्हणजे पाच दिवसांचा चालू झाली ना.
होळी चालू आहे.
हो, चौथी आहे ना.
आज चौथी होती.
हम्म. अशी भाजवण करतात. बऱ्यापैकी शेतकरी आमच्या इथं उभे आहेत, ते तुम्हाला चांगली माहिती देतील, पण आता सध्या जरा कामात बिझी आहेत त्यामुळं. बघा मग अशी डाळ लावायची होती, आता लावले त्यांनी. कशी वाटले सगळी गावची गडबड वाटी ठेवली बिचाऱ्यांनी तिकडे. हा उदा सध्या कामात गुंतला आहे, नाही तर डायलॉगबाजी अजून काहीतरी त्याची झाली असती. पण आता काय बघू, ही नळ पाण्याची योजना बघा कशी चालली आहे. हा मी मागे आलो तेव्हा पण तेच होतं आणि त्याच्या अगोदर आलो होतो तेव्हा पण तेच होतं. आता किती दिवस झाले, कधी होणार हे काम?
काम चालू आहे.
कुठे चालू आहे
माझं तांबडवाडी चालू आहे, तुम्हाला लावायला सुरुवात केली म्हणजे जोडायला.
नक्की? आणि टाकी खाली,
टाकी नाही अजून, टाकीचं काम चा- चालू आहे, करणार आहे.
आणि ते वरती काय चालू आहे रे तिकडे? तो धाबावाला काय हे बनवतोय काय?
हा.
काय रात्रभर चालू होता काम तिकडे?
हे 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 करतो ना. हे चालू करतो.
हम्म आहे ना. तर बघा असा हा गावचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. काय काय
तो तिकडनं होता, आता तिकडे गेला.
असं असंच असतंय सगळं.
आणि इकडं काय आता जायचं.
बघा सध्या ही कामं चालू आहेत. चल मी तो फ्रेम खोलून ठेवले मग अशी, आणि मी इथे खाली तुम्हाला बोलत बोलत गाव गावची सगळी गंमत जम्मत दाखवायला आलो. बोललो चला दाखवतो, दाढी बिडी भाजतायत त्या. ही अशी सगळी कामं चालू आहेत सध्या भाजवण्याची भाजवणीची सॉरी.
बापरे बाप, संध्याकाळ काय नाही का. तर चला आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा बाय बाय. आणि पुन्हा आपल्याला सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, तीही ऑलवर जाऊन. चला ही व्हिडिओ इथंच थांबूयात, तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय.